नमस्कार, मी doctor Prakash Balwant Rasal, medical director, Rasal Netralaya, Ahilyanagar. आता उन्हाळा जवळ येतोय आणि आपण जाणताच की उन्हाळ्यामध्ये डोळ्याचं खास संरक्षण पण करायला हवं उन्हापासून. तर काय काळजी घ्यायला पाहिजे? बाहेर जाताना किंवा उन्हामध्ये जाताना डोळ्याला प्रोटेक्टिव्ह सनग्लासेस किंवा UV प्रोटेक्शनचे सनग्लासेस हे वापरायला हवेत. जिथं शक्य आहे, जिथं आपल्याला वापरू शकतो अशा ठिकाणी टोपी किंवा कॅप वापरायला हवी. भरपूर पाणी प्यायला हवं किंवा आहार पण संतुलित पाहिजे, ज्यामध्ये पाणी जास्त प्यायला पाहिजे. व्हिटॅमिन सी युक्त गोष्टी जास्त घ्यायला पाहिजे, जसं की लिंबू सरबत आहे, ताक आहे, संत्री आहे, मोसंबी आहे, डाळिंब आहे, अशा गोष्टी जास्त वापरा. भरपूर पाणी प्या. कार चालवताना किंवा ऑफिसमध्ये काम करताना किंवा घरामध्ये एसी चालू असेल तर त्याचा जो वाऱ्याचा झोत असतो तो तुमच्या डायरेक्ट डोळ्यावर येणार नाही याची पण काळजी घ्यायला पाहिजे. अशा छोट्या छोट्या टिप्स पाळायला हव्यात. उन्हाळापासून डोळ्याचं संरक्षण करा. Stay healthy, stay happy.